यश मिळालेलं आहे आणि मनसेचे सन्माननीय राजसाहेबांची आत्ताची असलेली भूमिका, त्याला इथले अनेक तरुण पाठिंबा देत आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करतात. आमचा कांती ठाकरे आणि त्याची संपूर्ण टीम इथे अतिशय जोशात उत्तमरित्या कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ग्रामस्थांचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, त्याच्यावर उत्तम काम करतात आणि त्याच्यामुळे वाडा तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय प्रचंड आणि मोठ्या प्रमाणात वाढते.
नक्कीच मागच्या विधानसभेला दुसऱ्या क्रमांकावर मनसे नंबर होता.
हो.
पुढे जिंकण्याचे चान्सेस आहेत जिंकण्याचे?
आमच्या शुभांगी ताईंना इथे जवळजवळ 45,000 मतं मिळाली होती आणि मला असं वाटतं की 3 दिवस आधीच शुभांगी ताईंचा मनसेत प्रवेश झाला होता. सो त्यांना पूर्ण वेळ मिळाला असता तर नक्कीच ताईंनी त्यावेळेला तो विजय खेचून आणला असता. परंतु हरकत नाही, काल आमचं नव्हतं पण उद्या नक्की आमचं आहे.
काय सांगाल, आज अविनाश दादांच्या हस्ते शाखेचं जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय, कशा प्रकारे काय वाटतंय?
नाही, खूप आनंद वाटते आमचे जिल्हा अध्यक्ष दादांसोबत काम करायला. आणि आम्ही आता पंचायत समितीचे जवळच आलेले आहेत. मगाशी मग मी भाषणामध्ये बोललो का जवळ आलेले आहेत. आम्ही आता नक्कीच पुढच्या वेळेस आतमध्ये बसू एवढा दादांना मी शब्द देतो.
काय सांगाल, तुम्ही मगाशी सांगितलं की क्रीडांगणाचा उद्घाटन सोहळा होता, मनसेने पाठपुरावा केला होता, पण कुठेतरी तुम्हाला डावलण्यात आलं आहे, तुमचं मगाशी सांगितलं तर काय?
काय आहे, ज्यांची सत्ता असते ते थोडासा त्याचा चान्स घेतातच, म्हणजे आम्ही केलं सांगायला, पण आम्हाला पण देखील त्यांनी हे करा मान द्यायला पाहिजे होता, नाही दिला ठीक आहे, हरकत नाही. पण लोकांना सर्व वाडेल तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे का हे मनसेनीच काम केलेले आहेत, कारण आम्ही 3 वर्ष आंदोलनं केली, ते पण अशी नाही आक्रमक आंदोलनं केली. त्या याच्या साहेबांना आम्ही खाली जमिनीवरती बसवलं, त्यांना प्रत्येक खेळ खेळायला लावला, बॅडमिंटन खेळायला लावला, अशा प्रकारे आंदोलनं केली.
आमच्या माध्यमातून आज जे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय, जनतेला काय सांगाल, कशा प्रकारे इथून कामं होतात?
नक्कीच तुम्हाला शब्द देतो का प्रश्न कोणताही असो, उत्तर फक्त मनसेच आणि ते याच्याने आम्ही काम करू, लोकांना न्याय मिळवून देऊ.
नक्कीच वाड्यामध्ये आता जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या हस्ते पार पडला आहे आणि प्रश्न कोणताही गंभीर असो, मनसे पाठीशी खंबीर आहे, असंच आता वक्तव्य इथल्या तालुका अध्यक्ष यांनी केलेलं आहे. आणि नक्कीच इथून या जनसंपर्क कार्यालयातून जनतेचे प्रश्न मागणी मार्गी लावू असं आश्वासन देखील त्यांनी आज येथून केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नरेंद्र मोदी सर, रोशन कांबळे, 24 महाराष्ट्र फास्टसाठी वाडा.
चलो, धन्यवाद.
दादा, एक फोटो.